महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
साई सेवक नवसाची मानाची पालखी सोहळा, दादर ते शिर्डी पदयात्रेचा भव्य स्वागत सोहळा ठाणे परबवाडी येथे. साई भक्तांची महाप्रसादाला गर्दी. ठाणे परबवाडीत फटाक्यांच्या आतषबाजीसह साई पालखीचे जल्लोषात स्वागत. ठाणे परबवाडीमध्ये श्री साई प्रतिष्ठानच्या वतीने भव्य साई सेवक नवसाची मानाची पालखी सोहळ्याचे जोरदार आयोजन करण्यात आले. दादर ते शिर्डी दरवर्षी निघणाऱ्या या पदयात्रेला यंदा प्रचंड मोठा प्रतिसाद मिळाला. लाखो साई भक्तांचे थवे रात्री 10 वाजता ठाणे परबवाडीत पालखीचे स्वागत करताना दिसले. फटाक्यांची आतषबाजी, ढोलताशांचा गजर आणि भक्तांचा अपार उत्साह यामुळे हा सोहळा एक अविस्मरणीय अनुभव ठरला. भक्तगणांनी भजने, सुरेल गाण्यांचा आनंद घेत भक्तगणांनी भजने आणि सुरेल गाण्यांचा आनंद घेत महाप्रसादाचा लाभ घेतला. सार्वजनिक, स्थानिक मान्यवर, नेते, महिला आघाडी तसेच पोलिसांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात हजेरी लावली. संपूर्ण वातावरण भक्तिमय आणि जल्लोषात न्हाल्याचं दृश्य होतं. ठाणे परबवाडी शाखेच्या वतीनं साजरा केलेला हा सोहळा साई भक्तांसाठी एक अभिमानाचा क्षण ठरला. महाराष्ट्र माझाकरिता ठाणे प्रतिनिधी गणेश तळवी यांच्यासोबत कॅमेरामॅन दौलत सरवणकर.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.